नमस्ते मित्रांनो, पुन्हा आपल्या Bobby Doke Vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही तर बघितलाच, आपण माळशेज घाटला गेलेलो, माळशेज घाट वगैरे फिरलो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा, माकडं येतच राहतात आपल्या. Sorry sorry.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
तर माळशेज घाट वगैरे फिरून झाला, काल वॉटरफॉल बघितला, काल रात्री इथे स्टे केला आणि आता चाललोय आम्ही. आता आम्ही चाललेलो आहे नाणेघाटला. नाणेघाटला कसं फिरतोय, काय दाखवतोय वगैरे, रिव्हर्स वॉटरफॉल त्याचं. तर चला इथून जाऊ आता आपण.
चलो
तो चलिए शुरू करते हैं.
तर मित्रांनो, बाईक्स वगैरे आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण निघतोय नाणेघाटला, रिव्हर्स वॉटरफॉल आणि अजून कोणता तरी एक किल्ला आहे तिथे चाललेलो आहे. तर चलो जाऊया, चलो.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत अष्टविनायक पैकी एक इथे लेण्याद्री आहे, तिथे जाऊ, तिथे भेट देऊ आणि नंतर मग नाणेघाटला जाऊ. तर चला मित्रांनो, इथं पायथा आहे लेण्याद्रीचा. तर इथून आता आपण स्टार्ट करू आणि वरती जाऊ. तर तुम्हाला हे पाहिजे असेल, इथं सामान वगैरे भरपूर प्रसाद वगैरे भेटतो. तर तिकडे आल्यावर प्रसाद घेऊ किंवा बघू पोरं आहेत तर प्रसाद वगैरे घेऊ. तर चालू करू आता, चला वरती जायला. वरती जर कोणाला पाय वगैरे दुखत असेल किंवा हे बघा, लेण्याद्रीला वरती चढवण्यासाठी पंधराशे रुपये आहे. पंधराशे रुपयामध्ये असं वरती घेऊन जातात. हे बघा, अशा प्रकारे घेऊन जातात आणि पंधराशे रुपये घेतात. तर मित्रांनो, इथं तिकीट आहे वरती जायला.
भाई आपला डोसा आलेला आहे. डोसा का बोलतो डोसा
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
काय रे
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
मित्रांनो, इथं आम्ही पोहोचलेलो रिव्हर्स वॉटरफॉलच्या जवळ. तर इथं दुकान धुका आहे, खूप धुका आहे. आणि इथे तिथे जाण्यासाठी गाईडलाईन घ्यायला लागते, कारण धुका आहे तर त्याच्यामुळे रस्ता समजत नाही. तर आपण गाईड घेऊन आणि जाऊ आता रिव्हर्स वॉटरफॉलला. चलो, सगळीकडेच धुका आहे, हे बघा सगळीकडेच धुका आहे.
धुका दाखव, धुका बघा किती आहे. काहीच समजत नाही, काहीच समजत नाही. रेल डोल्याने काहीच समजत
हे बघा इकडे धुकाच धुका आहे मित्रांनो. आणि चाललेलो आहे आम्ही एकदम रिव्हर्स वॉटरफॉलच्या जवळ आलेलो आहे. इकडे पुढे पब्लिक आहे आपली आणि मागे पण पब्लिक आहे. मित्रांनो बघत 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 आलेलो आहे आम्ही, बुलत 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 बुलत, कारण धुकाच एवढा आहे की पुढचा समोरचा माणूस पण दिसत नाही. दहा मीटर दहा मीटरच्या पुढे अजिबात दिसत नाही. तुम्हाला दाखवतो ते बघा पुढं,
हा मित्र आला आपल्या.
हे बघा इथे आहे. आणि फायनली आपण डेस्टिनेशन जवळ पोहोचलेलो आहे आणि दाखवू आपण एकदम खतरनाक.
अरे कहना क्या चाहते हो?
मित्र दाखव मागाचा.
आणि हा आपला मित्र आलेला आहे सोबत.
हे प्लास्टिक आहे, छत्रीचं वरचं कवर आहे, त्याच्यामध्ये छोटी लहान दगड टाकतो. आज जाते की नाही बघू आपण. आता इथून फेकू फेकू.
आणि ते बघा, ते बघा तिकडे गेलेलं आहे, ते बघा.
तर नवीन प्रयोग करून बघू थोडा आता. बंटी इथं इथं बुटा धुवायला आलेला आहे. कुठून? जव्हार तालुक्यातून. धू चांगले धू बंटी, बंटी. तर मित्रांनो, आपण रिव्हर्स वॉटरफॉल केलेला आहे, तुम्हाला दाखवलं आहे कसं आहे. पण आज पाऊस आणि धुकं खूप असल्या कारणाने जास्त काही एन्जॉय करता आलं नाही, तरी पण जेवढं सकाळ होईल तेवढं दाखवलं मी. तर चला आता नेक्स्ट पॉईंटला किंवा रूमवर जाऊ. सुजिता, सुजिता काय झाला, काय झाला? थंडी लागत काय?
डेढ़ सौ रुपया देगा.
बंडारी शेट फडके. जाऊन आलो आम्ही कुठे? Reverse waterfall waterfall. पण नसीब आमचे थोडेसे खराब होते, कारण धुका धुका होता, म्हणून का आम्हाला एवढं दाखवता नाही आला. आणि आलो रूम वरती आलो, फ्रेश वगैरे झालो, बसलेलो आहे. आणि तिकडं सुजित आहे, लगेच त्याला भूक लागले, भूक लागली आणि मागतो त्याच्याकडे, तर लपून ठेवलेलं आहे भेळ. हो हसतो बघा, हे बघा लपवतोय. ए
कोई तरीका है भीख मांगने का?
आणि हेमंत त्याच्याकडे रिक्वेस्ट करतोय, भाई दे थोडा, दे थोडा, तरी देत नाही. आईला खतरनाक मारवाडी झालेला आहे सुजितदा आज. असा कधी नाही देत नाही, देत नाही. पण ती रात्री राहील का रे भुसा? रात्री राहील?
रात्री संपणार आहे ती खाऊन. झोपला ना तो काय खाऊन संपले.
संपली.
सकाळी उठून पाहिजे फक्त पिशवी भेटेल.
आणि मित्रांनो, आम्ही थकून आणि भिजून पण आलो, तर आता चहा मागवलेला आहे मस्त,
मला तर
चहा पिऊ मस्त.
ए बाबू, तुझा फोटो पाहिजे मला आता.
वा, माझा फोटो एक नंबर. लाईक करा इंस्टाग्रामला पटकन माझ्या फोटोला. आपण माशाचा फोटो काढ, मासे बाजरीची भाकरी, चिकन रस्सा, चिकन सुक्का अमोलनी मागवलेले आणि आणि मी तांदळाची भाकरी मागवलेली आहे. थांबव, वेट करू, येईलच. तर मित्रांनो आता दिवस तिसरा आणि तयारी झालेली आहे आमची.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
सगळं आता विसरा, कारण झालेलं आहे आता जाण्याचा टाईम. तर चला मॉर्निंगला उठलो आणि आता जाऊ आपण. सगळे रे सगळ्यांची रे सगळे रेडी झालेले आहेत आणि जाऊ आता खाली. ब्लॉग एंड करू, असेच व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अरे बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा या चॅनलवर Bobby Doke
Vlog.